ओके सर, गेल्या 5 दिवसांमध्ये स्पेशल राईड घेतला होता आणि कारवाई करण्यात आली आहे. किती दंड आकारण्यात आला आहे आणि किती केसेस झाले आतापर्यंत?
कल्याण विभागामध्ये 31च्या दृष्टीने दिनांक 26पासून ते अगदी 1 तारखेच्या पहाटेपर्यंत आम्ही हा ड्राईव्ह घेण्यात आयोजित करण्यात आला होता. माननीय आयुक्त सर ठाणे शहर आणि माननीय पोलीस उपायुक्त वाहतूक यांच्या आदेशाने आम्ही हा 5 ते 6 दिवस हा ड्राईव्ह घेतो आहे, जेणेकरून नागरिकांना आनंदात त्यांचा जो 31st आहे हा उत्साहात साजरा करता येईल आणि वाहनांचे नियम तोडतील त्यांच्यावर कारवाई करता येईल. तर आम्ही 26 ते 31 तारखेपर्यंत आणि 1 तारखेच्या पहाटेपर्यंत आम्ही ड्रिंक अँड ड्राईव्हच्या कल्याण विभागामध्ये 74 केसेस केलेले आहेत आणि 1623 हे अदर केसेस केले आहेत. त्याच्यामध्ये विदाऊट सीट बेल्ट, हेल्मेट न घालणे, विदाऊट हेल्मेट, त्यानंतर विदाऊट लायसन्स, एक्सेस पॅसेंजर अशाचे आम्ही केसेस केलेले आहेत. त्यानंतर कल्याण विभागामध्ये, ज्याच्यामध्ये कल्याण, कोळशेवाडी आणि डोंबिवली असे तिन्ही विभाग आमचे उपविभाग येतात वाहतुकाचे आणि त्याच्यामध्ये एकूण आमची कारवाई ड्रंक अँड ड्राईव्हची झालेले 187 आणि अदर ज्या आम्ही ज्या केसेस केल्या आहेत त्या हेडखाली त्या आम्ही 5880 केसेस केलेल्या आहेत. त्याच्यामध्ये आम्ही टोटल दंड जो आहे तो 54,79,650 दंड आम्ही त्या जे वाहनांचे उल्लंघन करणाऱ्या वाहनचालकावर आकारलेला आहे. तर ही आम्ही कारवाई जेणेकरून जनतेला आनंदात आणि उत्साहात हा सण साजरा करता यावा यावेळी आम्ही ही मोहीम आखली होती. सर्व नागरिकांना मी शुभेच्छा देतो, नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा आणि त्यांनी वाहनांच्या नियमांचं पालन करावं असं मी त्यांना आवाहन करतो.